हाय फ्रेंड, जय सियाराम सगळ्यांना. तर कशा आहेत सगळे? मस्त मजेतच असाल. तर तुम्ही बघू शकताय आपलं हे आहे रात्रीचं वरण शिल्लक आहे आणि त्यानंतर इथं ही पण डाळ आहे शिल्लक. आता हे शिल्लक आहे तर ह्याचं काय बनवायचं, तर मुलांसाठी नाश्त्यासाठी सकाळची तयारी बघू शकताय तुम्ही. तर मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक ह्या पद्धतीने कापून. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आपल्याला. आता ही डाळ याच्यामध्ये टाकून द्यायची आपल्याला आणि ही पण डाळ टाकून द्यायची याच्यामध्ये. नंतर इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, 2 ते 3 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही. 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं छोट्या चमच्यानी 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपलं डाळीमध्ये मीठ असतंच आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे, हळद टाकायची आणि हे आहे मिरची पावडर. मिरची पावडर आपल्याला जेवढ्या तिखट पाहिजे तिखट किंवा मीडियम पाहिजे मीडियम. त्याच्यानंतर आपल्याला इथं 2 चमचे धने पावडर टाकायचे. तुम्ही बघू शकताय आता हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये लागेल तसं पीठ टाकलेलं आहे आपण. तर आपल्याला पातळ वाटलं थोडंसं पीठ तर अजून आपण गव्हाचं पीठ याच्यामध्ये ॲड करू शकतोय. शक्यतो तर याच्यामध्ये आपल्याला पीठ ॲड करायची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकताय बरोबर त्या त्या प्रमाणात मी हे घेतलेलं आहे. अन्न वाया नाही गेलं पाहिजे, काहीतरी काहीतरी जुगळबंदी करायची आणि असं पोरांना करून खाऊ घालायचं. आता ही नाश्त्याची तयारी चालली आपली सकाळची. संडे आहे उद्या, म्हणलं याचे पराठे बनवूया आपण पोरांसाठी. तर ह्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलंय, तुम्ही बघू शकताय. याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे मऊ करण्यासाठी. हे बघा, पीठ मऊ झालेलं आहे, थोडंसं तेलाचा हात लावून ठेवायचं आणि तुम्ही लगेच लाटायला घेतलं तरी पण चालतं आणि थोडं एक 10 मिनिटांनी थांबून पण पीठ थोडं मुरल्यानंतर बी लाटलं तरी चालतंय.
हे खूप छान लागतं, टेस्टी लागतं खायला पण एकदम. आणि बेसन पीठ घातल्यामुळं तर थोडं अजून थोडं कुरकुरीत थालीपीठसारखं बनतं किंवा आपलं धपाटे म्हणते तशा टाईप होतं. पण धपाटे कपड्यावर आपण थापून करतो, हे आपल्याला चपात्यासारखं पोलपाटावर लाटून घ्यायचं. याला झाकून ठेवू शकतो आपण आता 10 मिनटं. तर तुम्ही बघू शकताय, माझ्या लक्षातच नाही व्हिडिओ काढायचे. 4-5, 4 का काय हे झाले थालीपीठाचे पराठे झालेले आहेत. हे बघा, कलर बिलर तुम्ही बघू शकताय कसा आलेला आहे ते. तर हे बघा, हे पराठा झालेला आहे आपला. मी ऑलरेडी 2 ते 3 पराठे केले आणि मग लक्षात आलं की अरे आपला व्हिडिओ राहिला. तर हे बघा, मुलांसाठी नाश्त्याला पराठे बनवत आहे. छोटासाच गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने लाटायचं. लहान मोठं तुम्हाला जसं हवं आहे तसं लाटू शकताय. मला जसे गोळे येते तसे मी लाटत आहे. म्हणजे लहान मोठे असं काही नाही की मोठं करावं लहान करावं. डाळ पण वाया नाही गेली आणि मुलांच्या पोटात वेगळं काहीतरी गेलं. तर चला, प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी काही ना काही करत असते. त्यापैकी मी एक काहीतरी प्रकार केला, म्हणलं वाया न जाता. ह्याच्या आधी पण आपल्या हा व्हिडिओ गेलेला होता, पण म्हणलं आता काय व्हिडिओ टाकावं, कारण लई यूट्यूबला लई काय काय वेगळं लागतं. म्हणलं चला आज जे बनवत आहे ते दाखवायचं. तर हा पराठा तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, पण ह्याला त्याआधी छान असं थोडंसं कुरकुरीत असं छान भाजायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही आहे. दह्यासोबत खावा किंवा सॉससोबत खावा, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता हे पराठे. हे बघा, कांदा घातलेला आहे याच्यामध्ये मी, आणि कांद्याने थोडी वेगळी टेस्ट येते. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन ब्लॉग आपले बघायला विसरू नका. आणि लाईक करा, थोडंसं फॉलो करा. आणि कसे असते ते व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमेंट करायला प्रॉब्लेम होतोय, लाईक करायला प्रॉब्लेम होतोय लोकांना, पण नावं ठेवायला काय प्रॉब्लेम होत नाही आहे. बघा ही अमक्याची सून, बघा ही अमक्याची बायको, बघा ही अमक्याची लेक, असं लई नावं ठेवणारे आहेत. आता आजकाल तरी काय चाललेलं आहे, भावकीचं भावकी चालू आहे, भावकी काय पण स्टेटस टाकते. तर आता ह्या भावकीबद्दल काय बोलावं सांगू शकत नाही मी. प्रत्येकाची भावकी कशी असते मला नाही माहिती, पण माझी तर भावकी लई बाराची, चुलत भावकी, सक्की चुलत भावकी लय बाराची आहे. आता ती करायला लागली आहे, नाचायला लागली आहे, नाचू द्या, कुठं जात नाही ती. शेवटी नाचून नाचून आपल्या जवळ खेटायला येणार आहे ती.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि आपले रेसिपी कसे असते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम सगळ्यांना.